आज आपण बनवूयात ज्वारीचे आप्पे. कसं आहे ना, आजकालच्या मुलांना भाकरी खायचं म्हणजे नको असतं, तेव्हा काहीही करून त्यांना जर ज्वारी खायला द्यायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग सुरुवात करू. आप्पे बनवण्यासाठी येथे मी एक मोठा बाउल ज्वारीचे पीठ घेतले आहे. आता याच्यामध्ये घालूयात 2 मोठे चमचे बारीक रवा, 1 वाटी दही. दही नसेल ताक असेल तरी घातलं तरी चालेल. एक बारीक चिरलेला कांदा आणि 1-2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी हिंग पावडर, धनेपूड आणि लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे. हळद, जिरे आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर थोडंसं पातळ करून घेऊयात. जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं, असं मीडियम हे बॅटर बनवून घेऊयात आणि झाकण लावून एक 10 मिनटं ठेवून देऊयात. 10 मिनटे झालेली आहेत. आता याच्यामध्ये घालूया एक छोटा चमचा खाण्याचा सोडा आणि व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आता आप्पे पॅन गॅसवर गरम करायला ठेवूयात आणि तेल व्यवस्थित लावून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालून घेऊयात. त्यामुळे काय होईल ना, आपले आप्पे दिसायला खूपच छान दिसतील. आता आपण बॅटर घालून घेऊयात. बॅटर घालताना नेहमी साईडला आधी घालायचं आणि नंतर मध्ये घालायचं, कारण कसं होतं ना, आधी मधले भाजतात आणि साईडचे कच्चे राहतात, त्यामुळे आधी साईडला घालून घ्यायचं. आता झाकण लावून एक 2च मिनटं ठेवून देऊयात. 2 मिनटं झाले आहेत. आता दुसऱ्या साईडला वरच्या साईडला ना तेल लावून घेऊयात आणि आपले आप्पे पलटूयात की त्यामुळे दुसरी बाजू भाजली जाईल. आप्पे पलटून झाल्यानंतर आता झाकण लावण्याची गरज नाही, झाकण न लावता असंच 1 मिनटं ठेवून देऊयात. हे बघा किती छान दिसत आहेत ना आप्पे. एक साईड किती छान भाजून झालेली आहे. छान 1 मिनटं झालेला आहे. बघूया आता. हे बघा किती सुंदर असे आपले आप्पे बनलेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.